तर चला, यावर्षी एक विशेष आणि खूप चांगला योग हा आहे की ज्यासाठी मी रक्षासूत्र बनवलं आहे, ते या गोष्टीसाठी की यावेळी रक्षाबंधनाच्या दिवशी जो कायमस्वरूपी भद्रा काळ असतो तो यावर्षी 8 तारखेलाच भद्रा येत आहे. भद्रा नक्षत्र 8 तारखेला येते, त्यामुळे त्याचा आपल्या रक्षाबंधनावर यावेळी काही परिणाम पडणार नाहीये. तर भद्रा येणार आहे तुम्हाला 8 ऑगस्टला दुपारी 2 वाजून 12 मिनिटापासून ते 9 ऑगस्टला दुपारी 1 वाजेपर्यंत, 1 वाजून 52 मिनिटापर्यंत वगैरे असं आहे. तर त्यामुळं रक्षाबंधनावर भद्राचा साया नसला तरीसुद्धा वेळ थोडीशी आपल्याला पुढं ढकलावी लागणार आहे राखी बांधण्यासाठी. आता जे भद्राला मानत असतील, जे काही करत असतील त्यांनी लक्षात ठेवा, राखी रक्षासूत्र माझं नाही, जी तुमची साधी राखी असती ती तुम्ही 9 ऑगस्टला सकाळी ह्याला 9 ऑगस्टला पहाटेपासून 5:30 वाजल्यापासून तुम्ही बांधू शकता किंवा 5:30 ते दुपारी 1 हा काळ सगळ्यात जास्त चांगला आहे राखी बांधण्यासाठी. तसा तर 9 ऑगस्ट दिवसभर रक्षाबंधनासाठी चांगला आहे, तुम्ही 9 ऑगस्टला दिवसभर कधीही भावाला राखी बांधू शकता. पण ज्यांना अगदी शास्त्रशुद्ध प्रमाणात बांधायची आहे की शुभ मुहूर्तावर भावाला राखी बांधायची आहे तर तुम्ही ती राखी सगळं 9 ऑगस्टला 5:30 वाजल्यापासून ते 1 वाजेपर्यंत दुपारच्या हा शुभ मुहूर्त आहे आणि त्याच्यानंतरचे पण मुहूर्त आहेत, पण हे सगळे शुभ आहेत. तर तुम्ही दिवसभर 9 ऑगस्टला राखी बांधू शकता. आता विषय आला आपल्या रक्षासूत्रावर. फिरोजा रक्षासूत्र, ग्रीनजेट रक्षासूत्र, राशी रक्षासूत्र हे रक्षासूत्र आहे. तर ह्याला मी तुम्हाला 2 वर्षाची रेकी दिली आहे. आता तुम्ही ते रक्षाबंधना दिवशीच बांधायचं आहे का, तर असं काहीही नाहीये. माझ्या रक्षासूत्रामध्ये ते सूत्र तुम्ही रक्षाबंधनालाच बांधलं पाहिजे असं काहीच नाहीये, कारण त्याला पॉवरफुल रेकी आहे. त्यामुळं ते तुम्ही दुसऱ्या दिवशी बांधलं, पुढं 8-10 दिवस बांधलं, मी म्हणते नाही तुम्ही 2 वर्षात कधी पण खरेदी करून बांधलं तरीही चालणार आहे. फक्त रक्षाबंधन हा मुहूर्त असा असतो की त्याला नाव दिलेलं आहे रक्षा, भले बहीण भावाची रक्षा असू दे काही असू दे, पण हे रक्षाबंधन हे नाव दिलेलं आहे. त्याच्यामुळं रक्षासूत्र हे त्या दिवशी बांधावं. आता ज्यांनी ज्यांनी घेतलंय, ज्यांच्यापर्यंत पोहोचलंय त्या सगळ्यांनी याच वेळेत रक्षासूत्र बांधायचं आहे, माझ्याकडनं घेतलेलं पण आणि राखी सुद्धा. रक्षासूत्र घरात सगळ्यांनी घेतलेले, 10-10 20-20 रक्षासूत्र घेतलेले, तर सगळेजण, मी रेकीच त्याच्यावर अशी केली आहे की कोणी पण हात लावू शकतं त्याला, एकाच व्यक्ती हात लावेल अशी रेकी केलेली नाहीये. त्याच्यामुळं आई मुलाला बांधू शकते, बहिणी बहिणी बांधू शकतात, घरातले सगळे एकमेकाला रक्षासूत्र बांधू शकतात. रक्षासूत्र आणि राखी यामध्ये फरक आहे, त्यामुळे तुम्ही हा विचार करू नका की हे रक्षासूत्र मी पतीला कसं बांधू, तो माझा भाऊ नाहीये, तर नाही, हे रक्षासूत्र आहे प्रत्येकाची रक्षा होण्यासाठी, 12 राशींची रक्षा होण्यासाठी परत आपल्या घरातल्या सगळ्यांची रक्षा होण्यासाठी हे रक्षासूत्र आहे, हे लक्षात ठेवा. पहिल्यांदा राखीपेक्षा ह्याला रक्षासूत्र म्हणा आणि तुम्ही ते कधीही बांधू शकता. 2 वर्ष तुम्ही 2 पौर्णिमा म्हणजे 2 रक्षाबंधन जाईपर्यंत तुम्ही ते वापरू शकता. तुम्हाला जर वाटलं की त्याच्यामध्ये रेकी कमी वाटतीये तुम्हाला, तर तुम्ही परत माझ्याकडनं रेकी घेऊ शकता. मी ज्यांचे राशी रक्षासूत्र आहे, त्याला 2 वर्षाची रेकी आहे आणि तुम्हाला जर रेकी त्याची कमी जाणवली तर ती रेकी मी तुम्हाला फ्रीमध्ये देईल. फिरोजा रक्षासूत्र, ग्रीनजेट रक्षासूत्र आणि दुसरं ग्रीनजेट मोठं रक्षासूत्र, या 3 रक्षासूत्रांना 1 वर्षाची रेकी आहे रक्षाबंधनापासून पुढच्या रक्षाबंधनापर्यंत, त्यामुळं त्यांना 1 वर्षाची रेकी आहे. आणि राशीचं ज्यांनी छोटंसं घेतलेलं आहे ते मात्र फक्त 5च क्रिस्टल आहेत, त्यामुळे त्याला मला रेकी द्यायला बरं पडतंय, जो सोपं जातंय, तर त्याच्यामुळं त्याला मी 2-2 वर्षाच्या रेकी दिलेली आहेत. पुढच्याच्या पुढच्या म्हणजे 26-27 सालाच्या रक्षाबंधनापर्यंतची त्याला रेकी दिलेली आहे. तर यामध्ये बांधू शकता. रक्षासूत्र बांधताना आपलं तो म्हणजे ज्याला तुम्ही बांधताय ते पूर्व पश्चिम बसा, जास्त करून दुसऱ्या कुठल्याही दिशेला तोंड करू नका. भावाच्या पाटाखाली तुम्ही जर एक स्वस्तिक काढलं आणि त्याच्यावर पाट ठेवून भावांना बसवलं किंवा खुर्ची असेल तुमची, काय असेल, स्टिकर लावा, काही लावा, तर बसवा. कोणत्याही भावानं डोक्यावर टोपी घातल्याशिवाय बहिणीकडनं राखी बांधून घेऊ नका. भावानं जे आपल्याला देईल, भाऊ काहीतरी रक्षाबंधनाला आपल्याला गिफ्ट देतो, पण आपलं पण काम असतं भावाला काहीतरी गिफ्ट देणं आणि भाऊजाईला काहीतरी गिफ्ट देणं. तर ज्यांची भाऊ आणि भाऊजाई हे दोघं जण आहेत, कारण या दिवशी केलेली भावाची आणि भाऊजाईची सेवा ही आपल्याला पुढं श्रीकृष्णाची सेवा केल्यासारखी किंवा बरेच सारे त्याच्यामागं शास्त्र आहेत. तर जेव्हा राखी बांधून होईल तेव्हा कमीत कमी परत नारळ तरी भावाच्या हातामध्ये ठेवावा, कारण नारळी पौर्णिमा पण आपण त्या दिवशीच म्हणतो. तर तुम्हाला बाकी काही नसेल झेपत तर एक 11 रुपये आणि नारळ भावाच्या हातात जरूर ठेवावा, म्हणजे त्याच्यावर कोणत्याही प्रकारचं संकट येत नाही. एवढी बहीण ही महत्त्वाची असते. त्याचबरोबर आपली वहिनी ही अतिशय महत्त्वाची गोष्ट आहे रक्षाबंधनाच्या दिवशी, कारण भाऊ आणि भाऊजे हे विष्णू आणि लक्ष्मीचंच रूप असतात. म्हणून भाऊजाईला सुद्धा ओटी न्यायला विसरू नये. आपल्या परिस्थितीप्रमाणे ब्लाऊज पीसची न्या, छोटंसं गिफ्ट न्या, काहीही न्या, पण तिला सुद्धा हळदी कुंकू लावून तुम्ही देऊ शकता. आता जे बाहेर आहेत, जवळ नाही आहेत, ते कुरिअर करू शकतात. कारणं काढू नका, आपल्या नंदांना कुणी हे करू नका, कारण आपली नणंद, आपली बहीण या गोष्टी या सगळ्या शुक्रग्रहाशी कारणीभूत धरलेल्या आहेत. आणि जर लेडीज कुठल्याही खुश असतील तर आपल्या घरात उन्नती यायला खूप सारी मदत होते. तर रक्षासूत्र तुम्ही रक्षाबंधनापासनं कधीही बांधू शकता, रक्षाबंधनाच्या आधी बांधू नका.
का तर तिथं मी रेकी दिलेली नाही आहे, रक्षाबंधनापासून रेकी दिलेली आहे, त्यामुळं त्याच्या पुढं तुम्ही कधीही 2 वर्षात रक्षासूत्र आणि ही 3 रक्षासूत्र फिरोजा, ग्रीन जेट आणि ही 3 रक्षासूत्र तुम्ही रक्षाबंधनाच्या दिवशी बांधा. त्याच्यावर 1 वर्षाची रेकी आहे आणि राशीच्या ज्या आहेत त्या सगळ्यावर 2 वर्षाची रेकी आहे, त्यामुळे कधी बांधू शकता तुम्ही. आज बुकिंग करू शकता का तुम्हाला आज व्हिडिओ कळलाय तर बघा, फिरोजा रक्षासूत्रावर मी लकी नंबर दिलेला आहे 777, त्याच्यामुळं त्याच्यानं नशीब खुलणार आहे, नवीन दरवाजे उघडणार आहेत. आपल्या घरातले असो, भावाचे असो, कुणाचे असो, 77 नंबर हा युनिव्हर्समधला the powerful number आहे. त्यामुळं भाग्य उजळण्यासाठी कोणता नंबर आहे तर 777 सारखा दुसरा नंबरच नाहीये. त्यामुळं फिरोजा 777 हे आपल्याकडं रक्षासूत्र असलंच पाहिजे. दुसरं, विद्यार्थी लोकांना ग्रीन जेट आहे आणि ग्रीन जेट CHOTI SI ASHA पॉझिटिव्ह एनर्जी हे मनी रेकी करून मी देत आहे, तर हे तिन्ही आपल्याकडं असलं पाहिजे. 77वर सुद्धा मनी रेकी होते, त्यामुळे फिरोजा रक्षासूत्र हे अतिशय महत्त्वाचं आहे. अजूनही ज्यांना रक्षाबंधनाला डोक्यात घुसलं असेल की हे रक्षाबंधनापुरतंच नाहीये, तर हे आपल्याला वर्षभर वापरायचं आहे, तर तुम्ही बुकिंग करू शकता. बाकी रेट वगैरे सगळं तुम्हाला स्टेटसला टाकलेलं आहे, तर ते करू शकता तुम्ही. दुसरी गोष्ट, रक्षाबंधनाच्या रक्षासूत्र बांधून झालं, आम्हाला आता नको आहे ते, तर आम्ही काय करू शकतो? तुम्ही तुमच्या पर्समध्ये ठेवू शकता, तुमच्या उशाखाली ठेवू शकता, 2 वर्ष त्याच्या ओऱ्यामध्ये राहाल तुम्ही. तर या प्रकारे कुठे तुम्हाला वर्षभर बांधूनच ठेवायचं आहे असं काही नाही. सगळी रक्षासूत्र यावेळी साध्या मौलीमध्ये मी ओलेली आहेत, त्यामुळं जरी तुटली तुमच्याकडनं तर तुम्ही परत परत मौलीमध्ये घरातल्या घरात सुद्धा होऊ शकता किंवा बाहेर कोण करून देतं त्यांच्याकडनं सुद्धा तुम्ही करून घेऊ शकता. तर या प्रकारे आता रक्षासूत्र, राखी हे सगळं सोडून तुम्ही काय करू शकता, तर ही नवीन ब्रेसलेट आहे, ही जोडी ऑफर आहे की हा आहे ओराक्लीन आपला आणि हा आहे यामध्ये आहे सर्व प्रकारचे क्रिस्टल, तर ह्याचाही व्हिडिओ मी टाकलेला आहे. ही जोडी ऑफर अशीच तुम्हाला मिळणार आहे, तर त्याचाही तुम्ही लाभ घेऊ शकता की आपल्याला कोणीच नाही आहे, ना बहीण आहे ना भाऊ आहे ना कुणी नाही आपल्याला रक्षासूत्र बांधायला सुद्धा, तर आपण त्यावेळी ब्रेसलेट घेऊन ब्रेसलेट घालावं, अगदी योग्य आहे, काही होणार नाही. रक्षाबंधनाला पहिली राखी कोणाला बांधावी हा कायमचा प्रश्न असतो. तर तुम्हाला जे कुठल्या देवतेला तुम्ही मानत असाल त्या देवतेला, आता मी कुणाला म्हणजे मी ना साईबाबांना राखी बांधत ना मी स्वामींना राखी बांधत, तर मी राखी बांधतच नाही, फक्त देवघरातच एकच राखी ठेवते की सगळ्यांनी म्हणजे ज्या भावांना राख्या बांधायच्या असतात किंवा आपल्याला राख्या बांधायच्या असतात त्याच सगळ्या राख्या मी देवापुढे ठेवते आणि त्यांना सांगते की सगळ्यांनी माझं रक्षण करा, हळदी कुंकू वाहते, एक राखी त्यातली देवाला काढते आणि बाकी ज्यांना ज्यांना बांधायच्या असतात त्यांना बांधून टाकते. तर ही पद्धत आहे. भावाला ओवाळावं, तर त्यावेळी आपण तुपाचा दिवा लावावा का तेलाचा दिवा लावावा? तुपानं ओवाळणं हे फक्त देवतांना आहे, आपल्याला तेलानंच ओवाळावं लागतं. तर आपण तेलाची पंती करावी, दिवा करावा आणि त्यानंच भावाला नक्की ओवाळावं. आता ज्यांच्या ज्यांच्या ह्याच्यामध्ये मी 5000 बॉटल तयार केल्या होत्या, पण त्या संपलेल्या आहेत. ज्यांना ज्यांना कुंकू आणि अक्षदा मिळालेल्या आहेत त्यांनी त्याचाच उपयोग करा, तर त्याचा अजून तुम्हाला फायदा होईल, कारण त्यावर सुद्धा रेकी केलेली आहे. तर या साऱ्या गोष्टी लक्षात ठेवा. काही विसरलं असेल तर परत सांगा, व्हॉट्सअपला बोला. ज्यांच्या अजून काही ऑर्डर पोचल्या नाही आहेत किंवा तुमच्यापर्यंत ऑर्डर पोचल्या नाहीत पेक्षा तुमच्यापर्यंत मी पोचलेच नाही आहे, काहीच उत्तर तुम्हाला माझ्याकडनं अजून मिळालं नाही आहे, तर त्यांनी हाय करून नंबरवरती घ्या. बाकी सगळं स्टेटसला टाकत आहे मी, नवीन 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 जे ॲटम आहेत ते टाकत आहे. आजपासून एक लक्षात घ्या, दिवाळीला एकदम खर्च करण्यापेक्षा आत्तापासून थोड्या थोड्या वस्तू घ्यायला सुरुवात करा, कारण या वेळचा दिवाळी धमाका नुसता एक पोटली एक हे असं नाही आहे, तर जवळजवळ 7-8 गोष्टींचा मोठा धमाका आहे. त्यातले जे जे तुम्हाला आवडेल, जे परवडेल ते तुम्ही लवकर लवकर घ्या, म्हणजे दिवाळीपर्यंत ते तुमच्याकडं आधीच येऊन बसेल आणि काही होणार नाही. बरं, आधी सगळं घेतलं तरीसुद्धा सुतक आल्यावर काय करायचं, एक सगळं मी तुम्हाला माहिती देईल. एक 4 ते 8 दिवसामध्ये आपण दिवाळी धमाक्याला सुरुवात करणार आहोत. तर याही गोष्टी लक्षात ठेवा. ज्यांच्या लक्षात आलं असेल की दिवाळी धमाका हा यावर्षीचा जोरदार आहे, त्यांनी ॲडव्हान्स 1000 रुपये पेमेंट करून ठेवायला काही हरकत नाही, म्हणजे तुमचा नंबर लागेल आणि वस्तू तुम्हाला वेळच्या वेळी मिळेल. यावेळी मी एक गट बनवणार आहे, म्हणजे काय की एक मी 100च वस्तू अशा ठेवेल की मी तेवढ्याच विकेल, त्याच्या पुढं बंद करून टाकेल, असं करणार आहे. म्हणजे ना माझ्यावर लोड येणार आहे ना कुरिअर बंद होणार आहे वगैरे. दिवाळीपर्यंत एकटीला काम माझ्या न्यायचं असतं, त्यामुळं शक्यतो लवकर लवकर ॲडव्हान्स बुकिंग करा, की किती त्याचा दर असो, दर पडेल अजून 8 दिवस जातील त्याचा दर पडायला, पण एक जर तुमचं ॲडव्हान्स बुकिंग 1000 माझ्याकडे आलं तर मी तुम्हाला देणं झालं की मी तुमचा नंबर लागला आहे आणि तुम्हाला ते देणारच आहे. मग तुम्ही त्या 5-6 गोष्टी आहेत, वेगळ्या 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 आयटम केलेले आहेत दिवाळीसाठी, त्यातलं तुम्ही 1000 रुपयाचंच घेऊ शकता किंवा त्याच्यात भर घालून जो धमाका आहे मोठा तो घेऊ शकता, काहीही घेऊ शकता. तर ज्यांच्याकडे मागच्या वर्षीची पोटली आहे त्यांनी परत घ्यायचं का, तर तुमची इच्छा आहे, इथं जबरदस्ती नाही आहे. तुम्हाला वाटत असेल तर घेऊ शकता, नसेल वाटत तर दिवाळीला तुम्हाला या वर्षीला त्या पोटलीला रेकी आहे, त्यामुळं हे वर्षभर तुम्ही ते सगळं वापरू शकता. तर जवळजवळ सगळी माहिती मी दिलेली आहे. अजून ज्यांना रक्षाबंधनानंतर रक्षासूत्र, राशीचं रक्षासूत्र सुद्धा एवढ्या कमी किमतीत ठेवले, ज्यांना हवं आहे त्यांनी आजच्या 150 रुपये फक्त किंमत आहे राशीच्या रक्षासूत्राची, 40 रुपये कुरिअर चार्ज, 190 रुपये. तुम्ही कोणत्याही नंबरवर पे करा, पत्ता द्या, नाव द्या, सगळं व्यवस्थित द्या, म्हणजे माझं काम भराभर होईल. अजूनही मी तुम्हाला कळकळीनं विनंती करून सांगते, बघा फिरोजा हा शनीला सुद्धा आपल्याला खूप, माझ्या तर दोन दोन लक्षात घ्या तुम्ही की शनीची साडेसाती किती पॉवरफुल असेल. तर साडेसातीच्या कोणत्याही राशींनी फिरोजा रक्षासूत्र आणि राशीचं रक्षासूत्र सोडू नका. ही वेळ परत नाही. साडेसातीचे 7.5 वर्ष आपल्याला काढायचे आहेत, त्यातले काही महिने छान गेले आहेत, काही महिने पुढे अजून जाणार आहेत. पण जर हे कवच आपल्याजवळ असेल तर आपल्याला कमीत कमी त्याचा त्रास होतात. आता हा ओरा क्लीनचं जे ब्रेसलेट आहे एकदम वेगळे बघा तुम्ही, ह्याला कितीही कलर तुम्हाला ह्याच्यामध्ये इंद्रधनुष्य कलर दिसतात यामध्ये. हे कशाचे कलर आहेत तर ह्या कलर आहेत आपल्या सेवन चक्राचे. त्यामुळं हे ब्रेसलेटनं आपले सेवन चक्रा कायमस्वरूपी क्लीन राहतात, आपला ओरा क्लीन राहतो. एक हातापर्यंत तुमच्या कोणतीही निगेटिव्ह एनर्जी तुमच्या अवतीभोवती येऊ शकत नाही. या प्रकारे हा जोडी ऑफर आहे. बाकी मी याचं तुम्हाला माहिती व्हॉट्सअपला सगळी देते, तिथं तुम्ही ऐका, बघा आणि बुकिंग आपलं आपलं चालू करा. तर सगळ्यांना जर आपल्याला पुढचं 26 साल 27 साल जी सालं आहेत तर ही 4-5 सालं तुम्ही बघताय आता की एकेका राशीत सगळेजण बसतायत, परत वक्री होत आहेत, म्हणजे ग्रह ताऱ्यांचा सगळा मेळच, मग नवग्रहाचं ब्रेसलेट सुद्धा आलेलं आहे आपल्याकडं. तर सगळ्याचा तालमेलच उडणार आहे, आयुष्याचाच तालमेल आपला उडणार आहे. पण त्यासाठी आपल्याला प्रोटेक्शन हवं आहे, म्हणून आपल्याला रक्षासूत्र म्हणा, ब्रेसलेट म्हणा, क्रिस्टल म्हणा, टॉवर म्हणा किंवा अजून काही कुंचम म्हणा, या वस्तू वापरणं अतिशय गरजेचं आहे. जर कोणी असं जर म्हणत गेलं की ह्याच्यावर विश्वास नाही, ह्यानं काही होतंय का, तर ते त्याचं त्यालाच भोगावं लागेल. कारण शनी महाराजांच्या समोर कोणाचीही सुट्टी नाही. नितिका एंजल आणि नितिका एंजल आणि काल जो टॉवर बनवलाय तो अजून माझ्या हातात यायचा आहे, त्याच्यामुळं सिट्रीनचा टॉवर, हे टॉवर आणि हे एंजल बनवायचं कारण काय आहे, ज्यांच्या मागं साडेसाती चालू आहे, जर त्यांच्या मागं गुरूंचा आशीर्वाद असेल तर साडेसातीची फळं ही कमी मिळतात, कारण गुरु चालू देत नाहीत शनी महाराजांचं काही, म्हणून गुरुचा क्रिस्टल हा सिट्रीन आहे, म्हणून नितिका आणि सिट्रीन टॉवर हा आपल्याजवळ हवाच आहे. माझ्या प्रत्येक गोष्टीमध्ये काही ना काही असतं. आता तुम्ही म्हणाल ताई एवढे सारे क्रिस्टल आहेत, घरात ठेवायला जागा नाही, तर मी याआधी पण तुम्हाला सांगितले, एखादा मेकअप बॉक्स घ्या, एखादी पेटी घ्या, एखादं काय घ्या, त्यात व्यवस्थित क्रिस्टल ठेवा. जेव्हा अफर्मेशन द्यायचे आहेत तेवढ्यापुरतं रोज काढा, त्याला स्मजिंग करा आणि परत पेटी बंद करून ठेवून टाका. तर या प्रकारे सुद्धा सगळं तुम्ही घेऊन अगदी डब्यात ठेवा. मी म्हणते पेटी घ्यायची सुद्धा ऐपत नसली तर एखाद्या डब्यात सगळं जरी ठेवलं तुम्ही तरीही चालू शकतं. तर चला आजचा व्हिडिओ इथंच बास करते, परत भेटूया नवीन माहितीबरोबर नवीन व्हिडिओ बरोबर. तोपर्यंत टाटा, बाय बाय.